नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपले स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत फक्त अर्ध्या तासामध्ये दहा लोकांपेक्षा जास्त लोकांसाठी pavbhaji recipe कशी बनवायची ही recipe शेअर करत आहे. तुम्हाला जर recipe आवडली तर व्हिडिओला लाईक आणि Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. खूपदा pavbhaji करताना काही जण भाज्या वेगवेगळ्या शिजवून घेतात किंवा pavbhaji करायला भरपूर वेळ लागतो. तर आज मी तुमच्यासोबत कुकरमध्ये भाज्या शिजवून pavbhaji झटपट कशी बनवायची आणि त्यासोबत तुमच्यासोबत काही टिप्स देखील शेअर करत आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. सर्वात आधी कुकरमध्ये पावशेर फ्लॉवर ॲड केलेला आहे. फ्लॉवर स्वच्छ धुवून तो कापून घेतलेला आहे. कुकरमध्ये फ्लॉवर ॲड केल्यानंतर वाटाणा धुवून घेतलेला आहे. एक वाटी वाटाणा यामध्ये ॲड करायचा. आता पाच ते सहा बटाटे कट करून धुवून घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये टाकायचे. बटाटे मीडियम साईजचे कट करायचे. त्यानंतर तीन ते चार टमाटर चिरून घ्यायचे. लाल कलरचे टमाटर चिरून यामध्ये ॲड करायचे. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या भाज्या यामध्ये ॲड केल्यानंतर आता यामध्ये एक चमचा pavbhaji मसाला, चवीनुसार मीठ ॲड करून तीन ते चार हिरव्या मिरच्या ॲड करायच्या. आता ज्या वाटीने आपण साहित्य मोजून घेतलं होतं त्याच वाटीने दीड वाटी पाणी कुकरमध्ये भाज्यांमध्ये टाकायचं. ज्या वाटीच्या प्रमाणामध्ये तुम्ही साहित्य घेता त्याच वाटीने जर पाणी मोजून टाकलं तर भाज्या परफेक्ट शिजून होतात. भाज्या शिजल्यानंतर राहिलेलं जे पाणी आहे ते काढून भाज्या मॅश करून घ्यायच्या. कुकरमध्ये सर्व भाज्या ॲड केल्यानंतर आता कुकरचं झाकण लावून कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या दोन शिट्ट्या केल्यानंतर भाज्या शिजलेल्या आहेत का नाही ते चेक करूया. दोन शिट्ट्यामध्ये भाज्या छान शिजतात. व्हिडिओत पाहू शकता बटाटा देखील चांगला शिजलेला आहे. आता या शिजवून घेतलेल्या भाज्यातलं पाणी साईडला काढून घेऊया. शिजलेल्या भाज्यातलं पाणी काढून भाज्या मॅश करून घेतल्या. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये चार चमचे तेल ॲड करायचं. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये एक बटर स्लाइस ॲड करायचं. pavbhaji करताना त्यामध्ये बटर स्लाइस टाकल्यानंतर पावभाजीची चव आणखी छान होते. पण जर बटर स्लाइस अवेलेबल नसेल तर चार चमचे तेल आणि दोन चमचे साजूक तूप ॲड करा. तेल आणि बटर स्लाइस चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये एक चमचा जिरे ॲड करायचे. त्यानंतर पाच ते सहा कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत ते याच्यामध्ये टाकायचे. बटर आणि तेलामध्ये कांदा चांगला लाल रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. आता ज्या वेळेस मी भाज्या शिजवून घेतल्या त्यावेळेस त्यामध्ये मी शिमला मिरची ॲड केली नव्हती, कारण भाज्या शिजवताना शिमला मिरची ॲड केली तर शिमला मिरची जास्त शिजली जाते आणि तिचा फ्लेवर पावभाजीमध्ये कमी येतो. त्यामुळे कांदा चांगला लाल रंगाचा परतून घेतल्यानंतर तीन ते चार शिमला मिरची घ्यायच्या, ते एकदम बारीक कट करून कांदा परतल्यानंतर त्यामध्ये ॲड करायच्या. थोडंसं मीठ ॲड करून आता कढईवर झाकण ठेवून शिमला मिरची थोडीशी शिजवून घेऊया. शिमला मिरची एकदम बारीक कट करून घेतली आणि कढईवर झाकण ठेवून तीन ते चार मिनिटांमध्ये लगेच शिजते. तीन ते चार मिनिटांमध्ये वाफेवर शिमला मिरची शिजून झाल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायची. आता यामध्ये दोन चमचे आलं लसूण पेस्ट ॲड करायची. आलं लसूण पेस्ट ॲड केल्यानंतर तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. पेस्ट चांगली तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर आता यामध्ये काही मसाले ॲड करायचे.
व्हिडिओमध्ये पाहू शकता भाज्यांना चांगलं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा धना पावडर ॲड करायची, अर्धा चमचा हळद ॲड करायची, दोन चमचे मिरची पावडर ॲड करणार आहे, एक चमचा कलरची मिरची पावडर आणि एक चमचा तिखट मिरची पावडर ॲड करणार आहे. मिरची पावडरचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता दोन चमचे pavbhaji मसाला ॲड करून सर्व मसाले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. मसाले तेल सुटेपर्यंत परतून होईपर्यंत चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे मसाले चांगले परतून झाल्यानंतर ज्या भाज्या आपण कुकरमध्ये मॅश करून घेतल्या त्या यामध्ये ॲड करायच्या. मॅश केलेल्या भाज्या कढईत ॲड केल्यानंतर आता भाज्यांचा आणि मसाल्यांचा एकजीव होईपर्यंत भाजी चांगली मिक्स करून घ्यायची. एकजीव होईपर्यंत भाजी चांगली मिक्स करून झाल्यानंतर आता भाज्या शिजवताना जे पाणी राहिलेलं होतं ते वाटीत काढून घेतलं होतं मी, ते पाणी यामध्ये ॲड करून भाजीवर झाकण ठेवून भाजी थोडी शिजवून घ्यायची. पावभाजीला लाल रंग येण्यासाठी काही जण त्यामध्ये फूड कलर ॲड करतात. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही इथे फूड कलर देखील ॲड करू शकता, पण यामध्ये मी कोणताही फूड कलर ॲड न करता आता भाजीवर झाकण ठेवून तीन ते चार मिनिटांमध्ये भाजी मी वाफेवर शिजवून घेतली. त्यानंतर पावभाजीमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर गार्निश करून भाजी मिक्स करून घ्यायची. आता तयार केलेल्या पावभाजीसोबत खाण्यासाठी पाव गरम करून घेऊया. गॅसवर एक तवा ठेवून तव्याला थोडंसं ब्रेड लावून घ्यायचं आणि त्यावर पाव दोन्ही साईडून चांगले गरम करून घ्यायचे. आता दोन्ही बाजूनी बटर लावून गरम केलेले पावाची लादी आणि तयार केलेल्या पावभाजीमध्ये एक चमचा बटर ॲड करून pavbhaji सर्व करून घेऊया. तुम्ही सुद्धा ही pavbhaji recipe नक्की करून पहा आणि recipe कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी आपल्या Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.